नमस्कार. कधीकधी इतिहासात अशा काही घटना घडतात, इतक्या मोठ्या की त्यामागे कोण होतं ती व्यक्ती पडद्याआडच राहते. आज आपण अशाच एका शिल्पकाराची गोष्ट पाहणार आहोत. नाव आहे सदानंद फुलझेले, ज्यांनी दीक्षाभूमीच्या त्या ऐतिहासिक सोहळ्याला आकार दिला.
ही तारीख 14 ऑक्टोबर 1956 आणि ठिकाण नागपूर. इतिहासाच्या पानांवर हे दोन्ही कायमचं कोरलं गेलंय. विचार करा, याच दिवशी नागपूरमध्ये लाखो, हो लाखो लोक एकत्र आले होते. का? तर एका नव्या विचाराला, एका नव्या ओळखीला आपलंसं करण्यासाठी. हा खरं तर तो क्षण होता ज्याने भारताचा सामाजिक इतिहास कायमचा बदलून टाकला.
पण मग एक प्रश्न पडतोच की इतिहासातला हा जो सगळ्यात मोठा धम्मदीक्षा सोहळा होता, त्याची एवढी मोठी जबाबदारी नक्की कोणी सांभाळली असेल? म्हणजे हे सगळं नियोजन केलं तरी कोणी?
तर त्या प्रश्नाचं उत्तर एका नावात दडलंय.
ते होते सदानंद फुलझेले. विचार करा, एकाच वेळी ते नागपूरचे उपमहापौर होते आणि दुसरीकडे आंबेडकरी चळवळीचे एक अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते. आणि याच व्यक्तीने त्या अभूतपूर्व सोहळ्याची सगळीच्या सगळी धुरा आपल्या खांद्यावर घेतली होती.
पण मग प्रश्न येतो की एवढी मोठी जबाबदारी घेण्याची ताकद, ती निष्ठा त्यांच्यात आली तरी कुठून? याचं उत्तर शोधायला आपल्याला त्यांच्या सुरुवातीच्या काळात जावं लागेल.
त्यांना आंबेडकरी चळवळीचं बाळकडू असं म्हणतात ना, ते घरातूनच मिळालं होतं. म्हणजे काय, तर चळवळीची जी काही तत्त्व होती, मूल्य होती, ती अगदी लहानपणापासून त्यांच्यावर बिंबवली गेली होती. ही काही एका दिवसात आलेली इन्स्पिरेशन नव्हती, ते त्यांच्या रक्तातच होतं असं म्हटलं तरी चालेल.
बरं, त्यांचा प्रवास सुरू झाला 1928 साली नागपूरमध्ये. पण त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली 1942मध्ये. तेव्हा त्यांचं वय होतं अवघं 14 वर्ष आणि तेव्हा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्यांदा पाहिलं. तो एक टर्निंग पॉइंट होता. त्यानंतर शिक्षण पूर्ण झालं आणि 1952 साली ते थेट महानगरपालिकेत निवडून आले.
आणि याच राजकीय प्रवासातून त्यांचं सामाजिक ध्येय, त्यांचं मिशन आणखीनच स्पष्ट होत गेलं. 1952 साली ते धरमपेठमधल्या डॉक्टर आंबेडकर नगरातून महानगरपालिकेवर निवडून आले. आता गंमत बघा, त्यांच्या मतदारसंघाच्या नावातच त्यांच्या कामाची दिशा होती, नाही का? आणि तिथून पुढे फक्त 4 वर्षात, म्हणजे 1956 साली ते थेट नागपूरचे डेप्युटी मेयर म्हणजे उपमहापौर बनले. आता या पदावर असल्यामुळे साहजिकच शहराच्या प्रशासनात त्यांचं एक महत्त्वाचं स्थान निर्माण झालं.
आणि हेच वर्ष 1956 सगळ्यात महत्त्वाचं ठरलं, कारण त्याच वर्षी त्यांनी उपमहापौर म्हणून मिळालेला अधिकार आणि प्रभाव वापरून धम्मदीक्षा सोहळ्याच्या आयोजनाची जबाबदारी स्वीकारली. म्हणजे बघा, राजकारण आणि धम्मकार्य यांचा कसा एक विलक्षण संगम झाला होता.
ह्या सोहळ्याच्या थोडा आधी एक महत्वाची गोष्ट घडली. त्यांची दिल्लीत थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली आणि त्या एका भेटीनंतर त्यांचं ध्येय आणखी पक्कं झालं. मग काय, त्यांनी स्वतःला पूर्णपणे या कामात झोकून दिलं. पण गंमत म्हणजे 1956चा तो ऐतिहासिक सोहळा ही तर फक्त सुरुवात होती. त्यांचं खरं काम तर आयुष्यभर सुरू राहिलं.
याबद्दल जे मूळ स्रोत आहेत त्यात एक खूप महत्वाची ओळ येते, ती म्हणजे ह्या ऐतिहासिक सोहळ्याची संपूर्ण जबाबदारी फुलझेल्यांनी सांभाळली होती. बघा, हे एकच वाक्य त्यांचं योगदान किती मोठं होतं हे सांगायला पुरेसं आहे.
त्यांच्या योगदानाला आपण चार मुख्य भागांमध्ये बघू शकतो. पहिलं अर्थातच 1956च्या सोहळ्याचं आयोजन, दुसरं दीक्षाभूमी स्मारकाचं निर्माण, तिसरं 1963 पासून आयुष्यभर स्मारक समितीचे सचिव म्हणून त्यांनी केलेलं काम आणि चौथं आंबेडकरी विचारांचा फक्त देशात नाही तर जगभरात केलेला प्रसार.
आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यांची दूरदृष्टी बघा. त्यांनी दीक्षाभूमीच्या परिसरात फक्त एक स्मारक नाही उभारलं, तर तिथे Doctor Ambedkar Arts and Commerce कॉलेजची स्थापना केली. म्हणजे ज्ञानाचा दिवासुद्धा त्यांनी तिथे पेटवला.
त्यांचं काम फक्त दीक्षाभूमीपुरतं किंवा नागपूरपुरतं मर्यादित राहिलं नाही, ते जगभर पसरलं. त्यांचं मिशन भारताच्या सीमा ओलांडून गेलं होतं. श्रीलंका, जपान एवढंच नाही तर युरोपमध्ये हंगेरी, रशिया, अगदी अमेरिकेपर्यंत. त्यांनी अक्षरशः जगभर प्रवास केला आणि आंबेडकरी विचार पोहोचवले. आणि त्यांच्या या कामाची दखल अनेक ठिकाणी घेतली गेली हे नक्की. ते विदर्भ विकास महामंडळाचे संचालक होते, नागपूर युनिव्हर्सिटीच्या सेनेट काउन्सिलवर सदस्य होते आणि त्यांना राज्य शासनाचा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार, विदर्भ रत्न पुरस्कार अशा अनेक मोठ्या सन्मानांनी गौरवलं गेलं.
सदानंद फुलझेले यांचं आयुष्य आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देतं की इतिहास फक्त मोठ्या नावांनी नाही घडत, तर त्यामागे जे असे निष्ठावान शिल्पकार असतात त्यांच्या समर्पणाने घडतो. म्हणून पुढच्या वेळी दीक्षाभूमीकडे पाहताना त्या भव्य स्मारकाइतकंच कदाचित त्यामागे उभी असलेली ही व्यक्तीसुद्धा आठवेल.